नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 27 सप्टेंबर 2024. बघूयात आजच्या दिवसातील top 10 घडामोडी. मुंबईत यंदा पावसाळ्यात आतापर्यंत वार्षिक सरासरीच्या 102% पाऊस पडला. मुंबईत दरवर्षी पावसाळ्याच्या 4 महिन्यात सुमारे 2500 मिलीमीटर पाऊस पडतो. या वार्षिक सरासरीचा विचार करता यंदा आतापर्यंत मुंबईत शहर आणि उपनगरात एकूण 102.45% पाऊस पडला. दरम्यान मुंबईत बुधवारी संध्याकाळी पडलेल्या परतीच्या पावसामुळे मुंबईकरांचे चांगलेच हाल झाले. त्यामुळे मुंबईत पाणी साचण्याची कारणे शोधण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतला. पुण्यातील 8 विधानसभा मतदारसंघापैकी वडगाव शेरी आणि हडपसर या 2 मतदारसंघामध्ये महायुतीत तिढा निर्माण झालाय. हे दोन्ही मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे असताना वडगाव शेरीवर भाजपने तर हडपसरवर शिवसेनेने दावा केला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची कोंडी झाली आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणे आगामी विधानसभेच्या निवडणुका राज्यात सत्ताधारी असलेल्या एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार सरकारने महायुतीच्या माध्यमातून लढवण्याचा आणि मतदारसंघात ज्या पक्षाचा विद्यमान आमदार असेल तीच जागा संबंधित पक्षाला सोडली जाईल अशी प्राथमिक चर्चा तिन्ही पक्षांमध्ये वरिष्ठ पातळीवर झाली आहे. बदलापूरमधील 2 चिमुकल्यांवरील लैंगिक अत्याचार प्रकरणातील अटक आरोपी अक्षय शिंदे याचा नुकताच पोलीस चकमकीत मृत्यू झाला. अक्षय शिंदेच्या अंत्यसंस्काराबाबत सध्या मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. पोलीस एन्काउंटरमध्ये मरण पावलेल्या शिंदेच्या अंत्यविधीला नागरिकांनी तीव्र विरोध केल्यामुळे कुटुंबियांनी गुप्तपणे जागेचा शोध सुरू केलाय. अक्षयच्या मृतदेहाची अवहेलना होत असल्याची कुटुंबियांनी आरोप केलाय. तसेच अक्षय शिंदेच्या मृतदेह पुरण्यासाठी कुटुंबियांना दफनभूमीसाठी जागा मिळत नसल्याने त्यांनी हायकोर्टात याबाबत धाव घेतली. शुक्रवारी 27 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता याचिकेवर तातडीची सुनावणी घेण्यास हायकोर्टाने सहमती दर्शवली. आतापर्यंत बिहारमध्ये वंदे भारत ट्रेनवर दगडफेक झाल्याच्या बातम्या येत आहेत. आता मात्र स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस ट्रेनवरही दगडफेक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार समस्तीपूर स्थानकाजवळ जयनगरहून नवी दिल्लीकडे जाणाऱ्या स्वतंत्र सेनानी एक्सप्रेसवर दगडफेक करण्यात आली. ही घटना गुरुवारी 26 सप्टेंबर रात्री उशिरा घडली. स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस ट्रेन समस्तीपूरहून मुझफ्फरसाठी निघाली होती. त्यावेळी या ट्रेनवर दगडफेक करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. दगडफेकीमुळे रेल्वेच्या अनेक डब्यांच्या काचा फुटल्या असून काही प्रवासी जखमी झाले. जखमींवर जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मुंबई पुण्यासह संपूर्ण राज्याला परतीच्या पावसाने झोडपून काढले. परिणामी उशिरा सुरू झालेल्या परतीच्या पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे बळीराजा चिंतेत आहे. सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे आज हवामान खात्याने राज्यातील अनेक जिल्ह्यांना अलर्ट जारी केला आहे. पुढील 24 तास राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी आणि सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. पुण्याच्या दक्षिण भागात असलेल्या एका नामांकित महाविद्यालयाच्या आवारातच एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. 4 मुलांनी तिच्यावर अत्याचार केल्याचे सांगितले जात असून चारही मुलं एकमेकांना ओळखत नसल्याचे समोर आले. या मुलांनी वेगवेगळ्या ठिकाणी व वेगवेगळ्या वेळी अत्याचार केल्याची घटना समोर येते. आता कसबा आमदार रवींद्र धंगेकर यांनी या प्रकरणावर लेटर बॉम्ब फोडलाय. या पत्रातून लैंगिक अत्याचार झालेली मुलगी ही त्याच कॉलेजमधील प्रोफेसरची मुलगी असल्याचे समोर आलंय. मात्र कॉलेज व्यवस्थापनाने हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप धंगेकर यांनी केला.
शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर चित्रपटाने महाराष्ट्रामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला होता. त्यानंतर आता धर्मवीर चित्रपटाचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. काल सायंकाळी धर्मवीर 2 चित्रपटाचा ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राजकीय नेते उपस्थित होते. त्यानंतर आता या सोहळ्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या वक्तव्याची जोरदार चर्चा रंगली. धर्मवीर 3 या चित्रपटाची कथा मी लिहिणार आहे असे विधान देवेंद्र फडणवीस यांनी केले. धर्मवीर 2 चित्रपटाच्या ग्रँड प्रीमियर सोहळ्यावेळी उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधला. तिरुपती मंदिरातील लाडू प्रसादावरून वाद निर्माण झाला होता. तिरुपती मंदिरातील लाडूमध्ये प्राण्यांच्या चरबीसह इतर गोष्टींची भेसळ होत असल्याची खळबळ उडाली. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांच्या सरकारने स्वतः तिरुपती मंदिरातील लाडूमध्ये भेसळ असल्याची पुष्टी करणारा प्रयोगशाळेचा अहवाल सार्वजनिक केला होता. मात्र आता तिरुपती मंदिरात नंदिनी तुपापासून लाडू बनवले जाणार असल्याचे जाहीर करण्यात आले. वेस्ट इंडिजचा दिग्गज क्रिकेट खेळाडू आणि अफगाणिस्तानचा प्रशिक्षक डीजे ब्रावोने क्रिकेटला कायमचा अलविदा केला आहे. ब्रावोने आंतरराष्ट्रीय क्रिकेटला 2021 मध्येच अलविदा केला होता. त्याचबरोबर त्याने मागील वर्षी IPL मधील सर्वात यशस्वी संघ चेन्नई सुपर किंग्सचा प्रशिक्षक म्हणून दिसला होता. त्याचबरोबर अफगाणिस्तानच्या संघाला सुद्धा प्रशिक्षण देत होता. आता त्याने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केले, यामध्ये तो भावूक होताना दिसला. डीजे ब्रावोने सुरू केलेल्या कॅरेबियन प्रीमियर लीगच्या सामन्यातील काही फोटो शेअर केले आणि त्याने डोमेस्टिक क्रिकेटमधून सुद्धा निवृत्तीची घोषणा केली.